गोगा तेरे आठम नौम की रात है, गोगा तेरे आठम नौम की रात है, गोगा तुम पढ़ो पुराना भाई रे, गोगा तुम पढ़ो पुराना भाई रे, गोगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे, गोगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे, गोगा तेरा बागड़ी देश है भाई रे, गोगा तेरा बागड़ी देश है भाई।
नेहमी प्रयत्न तुमच्यासाठी करतोच आहे. मला शिव्या बसल्या बऱ्याचदा तुमच्या, करत मीच होतो.
हा.
ज्यांनी ज्यांनी येऊन राजकारण करून गेले कोणीही काहीही केलेलं नाही, मीच त्याचा फॉलोअप करत होतो. मग काय होतं माणसाचं कधी कधी करूनही शिव्या बसल्यात म्हणतो असं कशाला करायचं, शिव्या तर भेटतात असे, पण मीच करेन, तुम्ही शिव्या द्या की काय द्या, तुमचं काम मीच करणार आहे, मीच तुम्हाला घरात देणार आहे.
संजू भाऊ आगे बढ़ो.
पण जे काही आता घरं तोडली गेली, काही लोक कुठे गेली, काही भाड्याने गेली, काही इकडे आली. आता ह्या जागेवर तर प्रपोजल मीच पाठवलं होतं. ही जागा त्रेसष्ट ऑब्लिक एकचं काय जी जागा आहे तर त्या ती जागा मीच सुचवली, मीच त्याचं प्रपोजल बनवायला सांगितलं, मीच त्याचं रिझर्वेशन करून म्हणजे रिझर्वेशन हटवा म्हणून बैठक घेतली स्पेशली.
हम्म. काय सी ओ दोरकुडकर होते.
नगरपालिकेचं एका दिवसाचं फक्त हे बोलवलं गेलं, सभा बोलवली गेली, जनरल सभा.
हम्म.
त्या सभेमध्ये फक्त एकच ठराव होता हा या जागेचा. त्या ठरावाची नक्कल पाहिजे तुम्हाला ती पण देतो.
हम्म, बी होतं सदतीस एक तीन मध्ये.
फक्त एकच ठराव, एकाच विषयासाठी ठराव केला गेला या जागेचं रिझर्वेशन काढणं म्हणून, कारण या जागेवर रिझर्वेशन होतं.
हा. हा.
मग तो ठराव करून पाठवला, पण चूक अशी झाली की पूर्ण जागेवर ठराव टाकून दिला.
हम्म, हम्म.
म्हणजे आपल्याला जर पंच्याहत्तर टक्के जागा लागते त्यांनी शंभर टक्के जागेवर रिझर्वेशन टाकून दिलं. त्यांनी परत पाठवलं की असं करता येणार नाही, तिची जागा ग्रीन बेल्ट म्हणजे गार्डनची जागा रिझर्व, मला गार्डनसाठी जागा सोडवावीच सोडावीच लागेल. परत नवीन ठराव केला आणि तो ठराव आता पुढे गेलेला आहे. पण जोपर्यंत त्या रिझर्वेशन निघत नाही तोपर्यंत आपल्याला तिच्यात काय काही करता येत नाही. पण मीन वाईल दुसरीकडे असं चेक केलं आम्ही, ते एक बिल्डिंग तिथेच जिथे तुम्ही राहता त्याच्या बाजूला एक बिल्डिंग पडली होती, ती आत्ता ते बाजूची बिल्डिंग. त्याच्यामुळे ते एक भीती वाटायला लागली की ती सॉईल म्हणजे माती जी आहे ती बा या बेस काही पकडत नाही त्याचा, म्हणजे पाया त्याचा पकडत नाही, तो इतका खोल पाया करावा लागेल की तुमची बिल्डिंग पाच मजली असेल तर पाच मजली खाली पाया करावा लागेल, म्हणजे डबल टेबल खर्च बिल्डिंगचा होईल. त्याच्यामुळे मान्यता मिळते नाही मिळते, पण आपण मातीचं टेस्टिंग करून घेऊ आधी. जर माती ओके असली की हो बा इथे घरं करू शकता, तर आपण त्याच जागेवरचा जो ठराव पुढे गेलेला आहे त्याची मंत्रालयात बैठक घेऊन त्याचं रिझर्वेशन काढण्याचा प्रयत्न करू आपण तिकडे. मी स्वतःच बैठक घेऊन त्याची रिझर्वेशन जी काही विल्हेवाट लावायची ते तिकडे लावेल. पण ती जागा जर योग्य नसली तर उद्या आम्ही बाळा आहे, अजून कोण येत असला तर तू येत असेल बोला तर तू पण ये, दोघं तिघं आपण कलेक्टरकडे जाऊ. आणि पर्यायी जागा दुसरी कोणती आहे बाजूला वस्तीच्या लागून म्हणजे शासकीय जागा की जिथे आपल्याला ती जागा दिली तर तिथे घरं बांधू शकतात, तिथे सगळे प्रपोजल पाठवले. पण जनत आम्ही जाऊ तिथे, जे काय घडेल ते ही लोक तुम्हाला सांगतील. मी नेहमी प्रयत्न तुमच्यासाठी करतोच आहे. मला शिव्या बसल्या बऱ्याचदा तुमच्या, करत मीच होतो. ज्यांनी ज्यांनी येऊन राजकारण करून गेले कोणीही काहीही केलेलं नाही, मीच त्याचा फॉलोअप करत होतो. मग काय होतं माणसाला कधी कधी करून शिव्या बदलत म्हणतो असं कशाला करायचं, शिव्या तर भेटतात असे, पण मीच करेन. तुम्ही शिव्या द्या की काय द्या, तुमचं काम मीच करणार आहे, मीच तुम्हाला घरात देणार आहे.
संजू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गोगा तेरे आठम नौम की रात है, गोगा तेरे आठम नौम की रात है, गोगा तुम पढ़ो पुराना भाई रे, गोगा तुम पढ़ो पुराना भाई रे, गोगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे, गोगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे, गोगा तेरा बागड़ी देश है भाई रे, गोगा तेरा बागड़ी देश है. हरि ओम तत्सत जय गुरु गोरख, हरि ओम तत्सत जय गुरु गोरख, हरि ओम तत्सत जय गुरु गोरख. संगे चले गोगा राव बागड़ मुझे चलना है, संगे चले गोगा राव बागड़ मुझे चलना है, हो संगे चले गोगा राव बागड़ मुझे चलना है, संगे चले गोगा राव बागड़ मुझे चलना है. अरे चले तो हाँ हाँ चले तो हाँ हाँ चले तो सारी रैन बागड़ मुझे चलना है. गोगा तेरे आठम नौम की रात है, गोगा तेरे आठम नौम की रात है, गोगा तुम पढ़ो पुराना भाई रे, गोगा तुम पढ़ो पुराना भाई रे, गोगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे, गोगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे, गोगा तेरा बागड़ी देश है भाई रे, गोगा तेरा बागड़ी देश है भाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.